नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत असे मेथी पराठे, जे आरोग्यासाठी खूपच पौष्टिक आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मेथी स्वच्छ धुवून नंतर ती बारीक कट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 कप गव्हाचे पीठ, 1 छोटी वाटी बेसन. इथे मी आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचा आहे चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. त्याचबरोबर इथे घालायचा आहे ओवा. ओवा हातावर थोडासा असा चुरगळून नंतर घालायचा आहे, याच्यामुळे स्वाद खूप छान येतो. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे 1 छोटा चमचा दही व पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान गोळा बनवून घ्यायचा आहे या मिश्रणाचा. इथे तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने छान असा गोळा बनवून घेतला आहे. मला हे सर्व पीठ मळण्यासाठी अर्ध ग्लास पाणी लागलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल घालून पुन्हा हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे 15 मिनिटांसाठी भिजायसाठी बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ हे छान असं भिजलं गेलं आहे. आता पुन्हा थोडंसं हातावरती तेल लावून हे मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर ह्याचे छान असे थोडं थोडं पीठ घेऊन गोळे बनवून घ्यायचे आहेत. जेवढ्या आकाराचा पराठा तुम्हाला हवा आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही इथे गोळा घेऊन हे असे या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याला थोडंसं पीठ लावून आपण आता हा पराठा लाटून घेणार आहोत.
या पद्धतीने पराठा आपल्याला लाटायचा आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ असा हा पराठा मी इथे लाटून घेतला आहे. आपण पुन्हा एक इथे लाटून पाहूया. पराठा लाटताना फक्त एकदाच पीठ लावायचं आहे, पुन्हा पुन्हा इथे पीठ लावायचं नाही. या पद्धतीने ते पराठे सर्व लाटून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती पॅन गरम करून घेतला आहे. आता इथे तुम्ही तेल किंवा तूप काही वापरू शकता. आता पॅनला मी तेल लावून घेतले व त्याच्यावरती पराठा घालायचा आहे आणि गॅस फुल ठेवून दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हलकासा खालच्या बाजूने भाजल्यानंतर ह्याला वरती तेल लावून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आता पराठा परतून घ्यायचा आहे व पुन्हा वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप वापरला तरी चालेल. तुम्ही या पद्धतीने एकदा मेथी पराठे नक्की ट्राय करा. चवीला खूप भन्नाट असे हे लागतात, सर्वांनाच खूप आवडतील. छान असे दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आपला पराठा भाजलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया व सेम प्रोसेसने आपण पुन्हा एक पराठा इथे भाजून घेऊया. अशा छान छान व्हिडिओंचे, माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. त्याच्यामुळे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. इथे तुम्ही पराठ्याचा रंग पाहू शकता की किती सुरेख असा हा पराठा बनला गेला आहे.
या पद्धतीने आपले सर्व पराठे आपण इथे भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व पराठे तयार झाले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. धन्यवाद.